जय महाराष्ट्र. मी शिफा शेख. आपण पाहताय TV9maza live news. माहूर तालुक्यातील सारखणी येथे शेतकरी बांधवांनी विविध मागण्यांसाठी भव्य रास्ता रोको आंदोलन केले. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक 3 तासांहून अधिक काळ ठप्प राहिली होती. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना एपीआय श्री रमेश जाधवर यांच्या मार्फत निवेदन सादर केले. तसेच सिल्लोडचे सरपंच श्री मंगेश साबळे यांच्या सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवून त्यांचे निवेदनही तहसीलदारांना देण्यात आले. शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत तात्काळ जाहीर करावी, शेतमजुरांना देखील 50,000 रुपये मदत द्यावी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करून नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावे. या आंदोलनात त्रिभुवनसिंह ठाकूर, शेतकरी संघटना यांच्यासह बजरंग वाडगुरे, अमोल आडे, बालाजी टनमने, मिलिंद कांबळे, ईश्वर परेकर, अरविंद कदम, शुभम शेंद्रे, बालाजी गायकवाड, अरुण राठोड, रुपेश राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. आंदोलनाचे आयोजन पिंटू आशीर्वाद पाटील यांनी केले. सर्व उपस्थितांचे आभार मानले.